शेतकरी मित्रांनो रामराम. आपण यवतमाळमध्ये आहोत. यवतमाळ विदर्भामध्ये मराठवाड्यामध्ये जी परिस्थिती तीच या ठिकाणी या विहिरीची तुम्ही बघितलं असाल तीच परिस्थिती आहे. एकदम पूर्ण मोटर उघडी आहे, बाजूला जी लिंबूनी आहे तिला सुद्धा पाणी पुरत नाही. तर परिस्थिती पाण्याची गंभीर आहे. आणि त्याच्यावरती एक आपल्याला सध्या फेसबुक यूट्यूबमध्ये तुम्ही पाहत असाल तर एक चर्चा गाजती आहे जलतारा प्रकल्प. तर जलतारा प्रकल्प का, कसा, कोणी करावा, का करावा, हे एकदाच प्रश्न आपण त्याला विचारून टाकू आणि त्यांनी आपल्याला त्या प्रश्नाची उत्तरं द्यावेत. जर आपण व्हिडिओ बघत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज पाहत असाल तर फॉलो करा. सर राम राम.
राम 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 दीपक भाऊ.
आपला एकदा परिचय पण द्या.
माझं नाव प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम वायाळ, मुक्काम पोस्ट वाटूर, तालुका परतूर, जिल्हा जालना या ठिकाणी मी राहतो.
ठिकाणी प्रॅक्टिकली काम चालू आहे, तुम्ही भाऊ तिकडे दाखवा. जे सी बी चालू आहे, यात गड्डा भरलेला या ठिकाणी आणि या ठिकाणी मार्किंग सुद्धा आहे. तर सर या या भाऊ.
बोला.
तर जलतारा संदर्भात आम्हाला जी माहिती लागते आणि शेतकरी जे नवीन आहेत त्यांना जलतारा माहीत नाही आणि जलतारांचा एवढा जर फायदा असेल तर ते प्रत्येकाने करायला पाहिजे.
हम्म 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 शंभर टक्के.
तर आम्हाला जलतारा समजून सांगा आणि हे तिन्ही गड्डे आपल्याला दाखवायचं आहे.
शेतकरी मित्र राम राम. थोडक्यामध्ये मला सांगायचं आहे की आज शेतकऱ्यांच्या समोर दोन प्रश्न आहेत. पाणी पातळी प्रचंड खोल गेल्यामुळं आपलं आर्थिक उत्पन्न कमी झालं आहे आणि दुसरं संकट आहे की अतिवृष्टीमध्ये ढगफुटीसारखे पावसं पडतायत आणि गावच्या गाव पाण्यात जाऊन खरीपाचे सगळ्या पिकांचं नुकसान होतं आहे. पाण्याचा निचरा होणं खूप महत्त्वाचं आहे, ज्याला आपण रान चिभडणं म्हणतो. आणि मग त्या अतिवृष्टीमध्ये पाणी साचून रानं चिभडतायत आणि रब्बीची पेरणी होत नाही आणि शेतकरी हतबल होतोय. जलतारा ही एक एरिया ट्रीटमेंट आहे. पाण्यावर काम करण्यासाठी तीन प्रकारे काम केलं जातं. एक लाईन ट्रीटमेंट, एक वॉटरशेड मॅनेजमेंट ज्याला मराठीत पाणलोट विकास म्हणतात, आणि तिसरी जलतारा ही एरिया ट्रीटमेंट. या जलतारा या सगळ्या ट्रीटमेंटवर आम्ही मागच्या बारा वर्षापासून काम करतो. दोन हजार वीसला परमपूज्य गुरुदेव श्री श्री रविशंकरजी आर्ट ऑफ लिव्हिंग संस्था, Jaltara save ground water foundation आणि माझे मित्र अमेरिका स्थित म्हणून निंबोधरी, आम्ही दोघांनी मिळून जलतारा या प्रक्रियेचा शोध लावला. काय आहे जलतारा? मित्रो, आज तुम्ही पाहत असाल तुमच्या शेतात पाऊस पडतो आणि तो पाऊस उताराला येऊन वाहून जातो. आज या साव सावर नावाचं गाव आहे यवतमाळ जिल्ह्यातल्या बाभुळगाव तालुक्यातलं. आज या ठिकाणी मी आलेलो आहे श्रीधर चौधरी यांच्या शेतामध्ये. आज परिस्थिती अशी आहे जशी मराठवाड्यात होती. आज विहीर कोरडी ठण पडलेली आहे, फेब्रुवारी महिना आहे, प्यायला पाणी नाही आहे या ठिकाणी. सगळं आपल्याला दिसत असेल आजूबाजूला कसं चित्र आहे. आणि मग यांनी माझ्या यूट्यूबवर आपली शेती आपली प्रयोगशाळावर व्हिडिओ बघितले आणि त्यांनी आम्हाला इथं बोलवलं आणि आज मी त्यांना जलतारा प्रक्रियेची मार्किंग करून जलतारा प्रकल्प या ठिकाणी पूर्ण करून देत आहेत. तर मी जलताराचं विवरण दोन मिनिटात सांगतो की पाऊस पडल्याच्या नंतर आपल्या शेतातून पाणी वाहायला लागल्यावर एका उताराला येऊन थांबतं. त्या उताराला आपण चार बाय चार आणि सहा फुटाचा असं मार्किंग करतो आणि जे सी बी मशीनच्या माध्यमातून एक शोष खड्डा तयार करतो, तो मुरुमापर्यंत नेतो आणि मग त्याच्यात त्या शेतातलं पाणी येऊन त्या खड्ड्याच्या माध्यमातून जमिनीमध्ये जातं. त्यात माती जाऊ नये म्हणून आपण असे ओबडधोबड दगडं विहिरीतून निघालेले असतील, डोंगरावरचे गोलगोटे असतील, अशा दगडानं त्याला आपण भरून घेतो.
ह्या दगडाचा उद्देश आहे की दगडा दगड मातीला वर ठेवतात आणि पाणी पाणी दगडातून खाली जातं. इतका सोपा पॅटर्न आहे. मग यांना या ठिकाणी चार एकर शेत आहे. आम्ही चार एकरमध्ये जवळपास नऊ ते दहा शोषखड शोषखड्ड्यांचे मार्किंग करण्याचं प्लॅनिंग केलेलं आहे. गावाला जर दोन हजार एकरचं शिवार असेल तर एकरी दोन खड्डे, एक खड्डा तिथल्या शेतीच्या पोताप्रमाणे आपण त्याचं डिझाईन ठरवलेलं आहे. तर असं जर आपण प्रत्येक एकरामधलं पाणी त्याच एकरामध्ये थांबून जमिनीच्या भूगर्भात नेण्याचा जर हा पॅटर्न आपण राबवला तर यातून शेतकऱ्याचे दोन्ही प्रश्न सुटलेत. एक तर पाणी पातळी पण प्रचंड प्रमाणामध्ये वाढते. तुमच्या विहिरी आज दोन घंटे चालतील तर एका पावसाळ्याच्या सीझनमध्ये बारा घंटे चालतील, दोन पावसाळ्याच्या सीझनमध्ये चोवीस घंटे चालतील. मी स्वतः पाच वर्षापासून अनुभवलेला आहे की दोन पावसाळ्याच्या सीझननंतर आज चोवीस तास बोरवेल आणि मोटरी हे शेतकऱ्यांचे चालू आहेत. आणि दुसरं संकट हे शेतकरी श्रीधरजी सांगत होते की या क्षेत्रामध्ये आजूबाजूच्या तीन बाजूनं पाणी येऊन या ठिकाणी जवळपास दोन ते अडीच फूट पाणी साचून राहत होतं आणि इथं कधीच आम्ही रब्बीचं पीक घेतलं नाही, रान चिबडत होतं. या जलताराच्या शोषखड्ड्यामुळं कितीही पाणी साचू द्या, एका दिवसामध्ये पाण्याचा निचरा जमिनीच्या पोटात होतो आणि जमीन सुकायला सुरुवात होते, वापसा होते, तिथले पिकं पण सुरक्षित राहतात आणि वाहून जाणारी माती पण सुरक्षित राहते. असा दोन्ही बाजूनं सं संकटानं घेरलेल्या शेतकऱ्यांच्या या प्रश्नावर जलतारानं उत्तर दिलेलं आहे. हा प्रयोग, याचं संशोधन मी दोन हजार वीसला केलं, माझ्या स्वतःच्या पन्नास एकर शेतामध्ये केलं, जिथं डिसेंबरमध्ये विहीर कोरडी पडायची ती आज चोवीस तास चालू आहे. नंतर मंठा, परतूर आणि जालना तालुक्यातल्या दोनशे एकवीस गावामध्ये हा जलतारा प्रकल्प आम्ही राबवला. आणि माझे मित्र, माझे खूप जिव्हाळ्याचे संबंध असलेले Deepak Bunge, त्यांनी हा प्रकल्प काय आहे की जो झपाट्यानं शेतकऱ्यांना समृद्ध करत आहे, त्यांनी माझी मुलाखत घेतली. स्वतः ते माझ्यासोबत पहिल्यांदा फील्डवर आले, त्यांनी पाहिलं, त्यांना आवडलं आणि त्यांनी सहज असंच आम्ही गप्पा मारत मारत हा पॅटर्न शेतकऱ्यांच्या समोर ठेवला. त्याला आपल्या मायबाप शेतकऱ्यांनी एवढं पसंत केलं, कारण हा प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे आणि सगळ्यांना याचे रिझल्ट समोर आहेत. आणि मग त्यांनी माझे चोवीस पंचवीस व्हिडिओ बनवले, ज्याला प्रचंड शेतकऱ्यांनी प्रेम दिलं, आपलेपणा दिला आणि त्यातून याला खरी प्रसिद्धी मिळाली. आज या व्हिडिओच्या माध्यमातून तमाम शेतकरी कुठूनही फोन करतात आणि आम्हाला बोलवतात. आणि मी माझ्या जीवनाचा संकल्प ठरवलेला आहे की शेतीला लागणाऱ्या सगळ्या साधनांपैकी पाणी हे महत्त्वाचं साधन आहे. जर शेतीला पाणी चोवीस घंटे असेल, बारा महिने असेल, तर तो शेतकरी लाखात जाईल आणि तो चांगल्या पद्धतीचं समृद्धीचं जीवन जगल. असे उदाहरणं आम्ही आमच्या दोनशे एकवीस गावामध्ये करून जनतेच्या समोर ठेवलेले आहेत. आणि मग त्यातून आज शेतकऱ्यांना आम्हाला जे वाटत होतं की आज शेतकरी परावलंबी झाला आहे, शासनाच्या एखाद्या योजनेची वाट पाहतो, पाणी मिळण्यासाठी धरणं व्हावेत, कॅनल व्हावेत, उपसा जलसिंचनसारख्या योजना व्हाव्यात, बंधारे व्हावेत, हे डोक्यात आहे. पण माझं स्वतःचं मत आहे, मी स्वतः जलताराचा संशोधन करता अभ्यासक आहे. माझं असं मत आहे की गावाला काहीही नसू द्या, धरण नसू द्या, कॅनल नसू द्या, बंधारा नसू द्या, अख्ख्या गावाच्या शिवारानं जर जलतारा पॅटर्न राबवला, प्रत्येक एकरामध्ये एक शोषखड्डा दोन शोषखड्डे करून गावाच्या शिवारात पडणाऱ्या पावसाला जर आपण इथं थांबवलं, आणि परत एक सांगतो की नुसतं थांबवत नाही आहे आपण शेतकरी मित्र हो, पाण्याच्या साठवणुकीची जागा ही जमिनीच्या भूगर्भात आहेत. इथं आलेलं सगळं पाणी या खड्ड्याच्या माध्यमातून दगडातून जमिनीत जाणार आणि त्याची साठवणूक या चार एकरमध्ये होणार. असं जर गावाच्या शिवारामध्ये हे सगळं जर झालं तर शिवारातलं पाणी शिवारातच थांबल आणि मग विहिरीतून आणि बोरवेलमधून याचा प्रचंड पाणी साठा वर येईल आणि शेतकरी बागायतदार होतील, पाण्याचा निचरा होईल. अशा पद्धतीनं इतका सरळ जलतारा आहे. जलताराच्या फायद्याच्या बाबतीत सांगायचं असेल तर प्रचंड पाणी पातळी वाढते, पाण्याचा योग्य निचरा होतो, पिकं संरक्षित राहतात, जमीन वापसावर येते, काळी माती जी वाहून जाणारी सुपीक माती आहे त्याच क्षेत्रामध्ये थांबते. आणि सगळ्यात महत्त्वाचा फायदा, दोन वर्ष झाल्याच्या नंतर आज गावागावामध्ये दोन शेजारी असतील तर याचं पाणी फुटून, हा बांध फुटून त्याच्या शेतात गेला की दोघांचे भांडणं व्हायचे, आणि यांचं पाणी याच खड्ड्यानं इथंच अडवल्या जाणार आहे, हे तिकडं जाणारच नाही, आणि त्याचं पाणी तिथंच अडवल्या जाणार आहे, ते खाली जाणार नाही, म्हणून कुणाचेही भांडणं होत नाही. येतं हे आम्ही दोनशे एकवीस गावात अनुभवलं, शेतकऱ्यांनी सांगितलं आम्हाला. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचा पार्ट जो आहे, दोन वर्ष या खड्ड्यातून पाणी खाली जाऊन जाऊन याच्यामध्ये अशा पद्धतीचा एक ओलावा तयार होतो ज्याला इंग्लिशमध्ये मॉइश्चर म्हणतात, ज्याने सूक्ष्म जीवजंतू जिवंत राहतात आणि या पिकाला जोमदार पद्धतीनं खत देण्याचं काम ते जीवजंतू करतात. जसं आपण मल्चिंग करून ओलावा टिकवण्याचा प्रयत्न करतो, हे नैसर्गिक मल्चिंग आणि नैसर्गिक ओलावा जलतारानं निर्माण केला आणि हा फळबागेसाठी अत्यंत उपयोगाचा आहे. सगळ्यात शेवटी मला तुम्हाला सांगायचं आहे की खूप शेतकरी बांधव म्हणतात की सर एका सीझनमध्ये माती जाईल आणि खड्डा बुजल, तर मग त्याचं मेंटेनन्स आणि सर्व्हिसिंग कसं करायचं याचा पॅटर्न पण आम्ही डेव्हलप केला आणि तो पण मी तुम्हाला सांगून टाकतो की आता याच्यामध्ये आपण दगड भरणार, चार महिन्याच्या पावसाळ्यामध्ये पाण्यासोबत माती येऊन ती चार पाच फुटापर्यंत जाणार, पण कितीही पाऊस आला तर पाऊस त्या मातीला पाण्याबरोबर मिक्स केल्यावर वर ठेवतो आणि पाणी पाणी खाली जातं. पण मग <clears throat> जे काही चार पाच फूट माती जाऊन बसल, दर उन्हाळ्यामध्ये आपण जसं शेताची नांगरणी करतो, मोगडणी करतो, रोटाव्हेटर मारतो आणि मशागत करतो, तसं एक तासाची याची मेंटेनन्स सर्व्हिसिंगची प्रक्रिया आहे. करायचं आहे काय शेतकरी मित्र, एका माणसानं टिकाव पहार खोरं टोपलं घेऊन हे जे काही पाच फुटाच्या खड्ड्या सहा फुटाच्या खड्ड्यात दगड टाकलेत त्याला बाहेर काढण्याचं काम करायचं. एक जर पहार मारली तर चार दगड ढिल्ले होते, कारण ते वरतून आधार टाकलेले येतं, त्याला लागलेली माती, हे सगळे दगड बाहेर काढून घ्यायचे, ते वाळू घालायचे. मे महिन्यातलं टेम्परेचर तुम्हाला माहीत असेल, पाच मिनिटामध्ये ते वाळून जातील, दिवसभर वाळूला ठेवायचे. खाली जी माती साचलेली असेल तिला खाली उतरून साफसफाई करून घ्यायची खोरं टोपल्यानं, आणि ते वाळलेल्या दगडाची माती सगळी साफसूफ करायची. जसं आपण मोटरसायकलची सर्व्हिसिंग टाकला नेल्यावर तो मेकॅनिकल त्याचं कार्बोरेटर पेट्रोलनं धुवून काढतो, फिल्टर पेट्रोलनं धुवून काढतो, तसं याला आपल्याला साफसफाई करायची, याची सर्व्हिसिंग करायची, मेंटेनन्स करायचं आणि दुसऱ्या दिवशी ते दगड परत याच्यात टाकायचे आणि परत भरून घ्यायचे.
परत चार महिन्याच्या पावसाळ्यामध्ये ते पाणी आत न्यायला ते दगड आणि तो खड्डा तयार झाला. असं दरवर्षी जर तुम्ही केलं तर मी खात्रीलायक अनुभवानं सांगतो, पंचवीस वर्ष या पद्धतीनं तुमचं पाण्याचं रिचार्जिंग आणि पाण्याचं जमिनीमधला स्रोत वाढवण्याचं साधन म्हणजे हे जलतारा आहे. शेवटी मित्र, अगणित फायदे आहेत. याचं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य कमी वेळेमध्ये. आता दोन घंटे झाले तिथं मशीन चालू आहे, सात शोष खड्डे दोन घंट्यामध्ये मशीननं केलेले आहेत आणि लगेच पाठीमागं आम्ही बुजायला सुरुवात करतोय. म्हणजे सांगायचं, आर्थिकदृष्ट्या शेतकऱ्यांना परवडणारं, कुणाच्यावर डिपेंड राहायची गरज नाही. याला तीनच गोष्टी लागतात. एक, जे सी बी मशीन जी खड्डे करते, त्या खड्ड्यात टाकायला दगड, तर या माणसानं विहीर खोदलेली होती, त्यांचेच दगड होते काळ्या पाषाणाचे, तेच आम्ही याच्यामध्ये टाकले. तुमच्या बा शेताला किंवा गावाला जर डोंगर असेल तर त्याचे गोलगोटे तुम्ही टाकू शकता. राहिला प्रश्न तिसरा, मार्किंग कशी करायची, स्लोप कसा काढायचा, पाणी कुठं थांबतं हे कसं शोधायचं, तर याच्यासाठी तुम्ही आमच्या टीमला बोलवा. रीतसर पद्धतीनं आपण आमच्याशी संपर्क करा. आमची टीम दोनशे मुलांची, त्यातले दोन मुलं तीन मुलं तुमच्याकडे आम्ही पाठवू, ते तुम्हाला मार्किंग करून देतील, उभा राहून तुमच्याकडून जे सी बीनं खड्डे करून घेतील, दगड कसे टाकायचेत, त्याची जमिनीपासून खाली किती फुटापर्यंत त्याची पिचिंग व्हायला पाहिजेत, न त्याचं मेंटेनन्स कसं करायचं, हे सगळं आम्ही तुम्हाला पूर्णपणे शिकवू, पूर्णपणे याचं ज्ञान तुम्हाला देऊ आणि परिपूर्णतेनं तुमची मदत करू, हे आश्वासन आणि हे काम आज आम्ही करतोय. मला दररोज दोनशे तीनशे शेतकऱ्यांचे फोन येतात, आमच्याकडून होईल तेवढी त्यांची सेवा करतोय. पाच दिवस झालेत, आज आम्ही दौऱ्यावर आहेत. नागपूर असेल, वर्ध्यातले काही गावं असतील, आज यवतमाळमधलं सावेर बाबुळगाव तालुक्यातलं गाव असेल, उद्या वाशिमच्या मानोऱ्यामध्ये कार्यक्रम आहे, तिथून परत करंजा कारंजा लाड या ठिकाणी यायचं आहे. तर अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना पाणीदार करण्याचा हा महायज्ञ चालू आहे आणि निश्चित जलतारा कमी खर्चामध्ये सरळ तांत्रिकदृष्ट्या योग्य असणारी ही प्रक्रिया शेतकऱ्यांना पाणीदार करल, शेतं बागायतदार करल आणि शेतकऱ्यांना आर्थिक समृद्ध करून त्यांचे दिवस बदलल. अशा पद्धतीची परमपूज्य गुरुदेवांच्या आशीर्वादानं मिळालेलं हे सगळं ज्ञान आज आर्ट ऑफ लिव्हिंग संस्थेच्या माध्यमातून, माझे मित्र म्हणून इंबोदरी यांच्या सहकार्यातून, जलतारा सेव ग्राउंड वॉटरच्या माध्यमातून मी आणि माझे दोनशे जलतारा सेवक जनतेची आणि शेतकऱ्यांची सेवा करण्यासाठी हे काम हाती घेतलेलं आहे. आपले असेच आशीर्वाद मिळोत आणि माझं आव्हान आहे प्रत्येक शेतकऱ्यांना की तुम्ही स्वतःहून कुणाची वाट न पाहता हे काम करा आणि लवकरात लवकर पाणीदार व्हा, कारण पाण्यावरच आपली आर्थिक समृद्धी आणि उत्पन्नाचा स्रोत अवलंबून आहे. येणारे दिवस परत एकदा शेतीचे आहेत. खूप खूप धन्यवाद सगळ्यांना. रामराम, जय गुरुदेव.